नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या या वर्षातील पहिली मैनी अमावस्या आलेली आहे. तर 29 जानेवारी 2025 रोजी ही मौनी अमावस्या असून यंदा ती महाकुंभाच्या दरम्यान आलेली आहे. पुराणात मौनी अमावस्येचे महत्त्व असून या दिवशी काही खास उपाय जर केले तर त्यामुळे शनिदोष कमी होतो. जीवनातील काही समस्या ज्या असतील, दुःख, ताणतणाव असेल तर ते कमी होतात. हे उपाय केल्याने आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे ना सामोरे जावे लागत नाही. त्यासाठी आपल्याला अमावस्येला काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानले जाते. यंदा मौनी अमावस्या 29 जानेवारीला असून या अमावस्येच्या तिथीला गंगा स्नानासोबत दानाचे अधिक महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुनी शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून या दिवशी मौन राहून जो व्रत करेल त्याला मुनिपद प्राप्त होते असे म्हणतात. मौनी अमावस्या सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ असतो. या दिवशी पवित्र नदीत स्नान, दान आणि तपाचे उपाय अधिक प्रभावशाली मानले जातात. चंद्राच्या प्रभावामुळे आपण जो काही डिप्रेशनमध्ये येतो आणि मनोबल वाढवतो, तर त्यासाठी मौनी अमावस्याच्या दिवशी काही करण्यास उपाय आहे तर ते आपल्याला करायचे आहे. तर मौनी अमावस्याचे महत्त्व म्हणजे सूर्य आणि चंद्राच्या संयोगाच्या काळात असून चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर सर्वाधिक असतो. अमावस्याच्या दिवशी चंद्राच्या कमी प्रभावामुळे चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यात सर्वाधिक असते. म्हणून अमावस्याच्या दिवशी नदी स्नान केले जाते. त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर राहतो. तर यावर्षी 29 जानेवारी 2025 रोजी मौनी अमावस्या महाकुंभाच्या काळात येत आहे. त्यामुळे या दिवशी केलेले दान, तप आणि स्नान याला अधिक महत्त्व वाढलेले आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून कुंभ स्नान करा आणि जल आणि दुधाचे सूर्यदेवाला अर्घ्य द्या. काही वेळ नदीच्या प्रवाहात राहून एकाग्रतेने आपल्या सप्तचक्रांवर ध्यान केंद्रित करा. असे केल्याने तुमचा जो काही ताणतणाव आहे तर तो दूर होतो, यश प्राप्त होते असे म्हटले जाते. तर या वर्षी मौन अमावस्या म्हणजे एक संधी आहे. जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठून जेव्हा सूर्यदेव उत्तर पूजे दिशेला आहे तेव्हा तुम्ही उत्तर पूर्व दिशेला मुख करून आपल्या कुलदेवीची किंवा इष्टदेवतेचे ध्यान करून स्वतःला ब्रह्मांडाशी जोडण्याचा प्रयत्न करू शकता. तर या आपल्याला अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी किंवा मुलांना काही अडचणी येत असेल, वारंवार त्यांना अभ्यास करून नसेल प्रगती होत नसेल किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसेल, त्यांना प्रमोशन होत नसेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे तर त्यांना सामोरे जावे लागत असेल तर प्रत्येक आईने आपल्या या मुलांसाठी हे जे काही मी तुम्हाला 2-3 छोटे छोटे उपाय सांगणार आहे तर ते तुम्ही आवर्जून करायचे आहे. ही अमावस्या यावेळी कुंभ मेळाव्यामध्ये आल्यामुळे याला देखील अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त उठून शक्य असेल तर गंगा स्नान तुम्ही करायचं आहे किंवा घरी गार पाण्याने तुम्ही आंघोळ करायची आहे. तर आपण या मौन अमावस्याच्या दिवशी आपण काही उपाय जर केले तर आपल्या घरातील अनेक अडचणी आहेत तर त्या दूर होतात. आपल्या पितृदोषाचा त्रास असेल तर तो दूर करायचा असेल तर आपल्याला देखील या दिवशी काही उपाय जे आहे तर ते देखील करायचे आहे. या दिवशी आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तसेच काळे तिळाचे दान देखील करायचे आहे. गरजू व्यक्तींना तुम्ही दान करा. मंदिरामध्ये तुम्ही काळे तीळ दान करू शकता, त्यामुळे सुख समाधान देखील वाढू शकते. पितरांना प्रसन्न करायचं असेल तर मौन अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करा. त्यानंतर एका कलशात जल आणि काळे तीळ तुम्ही घ्यायचे आहे. महादेवावर अभिषेक करा. या उपायाने शंभू महादेव खास कृपादृष्टी तुमच्यावर राहते. तसेच पितृदोषाची समस्या देखील दूर होते. जर तुमच्या कुंडलिकेत शनी दोष असेल तर मुनी अमावस्याच्या दिवशी काळे तीळ दान करा. असे मानले जाते की काळे तीळ दान केल्याने कुंडलिकेतील अशुभ प्रभाव आहे तर तो दूर होतो. तर तुम्ही असे हे छोटे छोटे उपाय जे आहे तर ते देखील करू शकता. तर प्रत्येकाने उद्या आपल्या मुला मुलींसाठी उपाय करायचा आहे. मुलं खूप हुशार आहे. तुमच्या घरात छोटे मुलं आहे, चिडचिडपणा हट्टीपणा करत असेल तर त्यांच्या देखीलसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुलं असेल त्यांच्यासाठी करा. मुलगा असेल, मुलगी असेल, कितीही मुलं असो प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. त्या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की तुम्ही Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सकाळी आपल्याला मी हा जो पहिला उपाय सांगणार आहे तो सकाळी आपल्याला 12च्या आत करायचा आहे. आपल्याला 2 मुलं असेल, 3 मुलं असेल तर त्या हिशोबाने आपल्याला 2-3 वाटी तांदूळ घेऊन तो अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. तो भात शिजवल्यानंतर आपल्याला 2 ध्रुवांमध्ये किंवा आपण एखाद्या पुठ्ठ्यावर 2 मुलं असेल तर 2 याच्यावर काढायचं आहे किंवा 3 असेल तर 3 मुलांसाठी 3 ध्रुवांवर काढा किंवा 1 असेल तर एका ह्याच्यातच तुम्ही त्या अंदाजाने भात शिजवायचा आहे. तो शिजवल्यानंतर आपण काढून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. आपली जी रक्षा असते कोणती आपण उदबत्ती लावतो ती थोडीशी रक्षा टाकायची आहे. मुलाला उत्तर पूर्व दिशेला तोंड होईल असं बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मुलांवरून 7 वेळेस गोल आपण ते फिरवून घ्यायचं आहे, उतरवून घ्यायचं आहे. नजरबाधा, इडापिडा किंवा बाहेरील कुणाचे नजरदोष असेल, घरातील नजरदोष असेल, बाहेर काही बाधा असेल तर ते दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे. हा भात तुम्हाला गॅलरीमध्ये किंवा टेरेसवर पक्षी खातील अशा ठिकाणी ठेवायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी फक्त 12च्या आतमध्ये करायचा आहे. आणि जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्ही संध्याकाळी 3 सांजेला केला तरी चालेल. आपल्याला एक डिश घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला दाखवले आहे. थोड्याशा लाल मिरच्या 3, खडे मीठ आणि मोहरी जी असते तर पिवळी मोहरी घ्या किंवा आपल्याकडे जी मसाल्यात लाल मोहरी असते असे हे 3 आपल्याला वस्तू घ्यायच्या आहे.
एका डिशमध्ये घ्या. 2 मुलं असेल तर दोघांसाठी वेगवेगळं घ्या, 3 असेल तर तिघांसाठी वेगवेगळं घ्या. तुम्ही हा उपाय देखील छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कोणत्याही मुलासाठी करू शकता. नोकरीला असेल, अभ्यासात त्याला अडचण येत असेल, हुशार असून देखील प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, नजरदोष असेल, छोटं बाळ असेल, खूप चिडचिडपणा करत असेल, हट्टीपणा करत असेल, रडत असेल तर प्रत्येकाचा नजरदोष निघण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अशा दाखवल्याप्रमाणे तुम्ही ह्या 3 वस्तू घ्यायच्या आहे. ह्या वस्तू घेतल्यानंतर मुलाला पूर्व दक्षिण दिशेला बसवा, पूर्व उत्तर दिशेला तोंड करायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड राहण्याची काळजी घ्यायची आहे, त्याला बसवायचं आहे. आणि बसवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, त्या अगोदर तुमच्याकडं कोळसा असेल तर ते पेटवत ठेवा आणि ह्या आपल्याला 3 मिरच्या आणि थोडं खडे मीठ आणि थोडी पिवळी किंवा लाल आपली जी मोहरी असते ती हातामध्ये घेऊन आपण मुलांचा नजरदोष 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. आणि ह्या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळायच्या आहे किंवा तुम्ही गॅसवर कोळसे पेटवून त्यावर जाळलं तरी चालेल किंवा तुम्ही पेपरवर ह्या वस्तू टाकून जाळून टाकायच्या आहे. असा हा नजरदोष देखील तुम्हाला काढायचा आहे. प्रत्येक घरातील छोट्यापासून मोठ्यापर्यंत नोकरीला असलेल्या मुलाला नजरदोष लागलेला असेल किंवा बाहेरील काही बाधा असेल असा देखील तुम्ही हा एक उपाय करू शकता. अजून एक दुसरा उपाय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे बघा, केरसुरणी देखील आपल्या मुलांची अमावस्येच्या दिवशी आपण दृष्ट नजरदोष जर काढला तो देखील उतरत असतो. आपल्या घरामध्ये बाहेरील किंवा आपल्या घरामध्ये बाहेरील व्यक्ती, घरातील व्यक्ती असेल किंवा इतर कोणत्याही व्यक्ती आलेली नजरदोष लागलेला असेल, लहान मुलांना असेल तर तुम्ही अशा प्रकारे हा नजरदोष देखील काढू शकता. फक्त तुम्ही जो भाताचा उपाय करणार आहे तो उपाय तुम्ही काय करायचा आहे, सकाळी 12च्या आतमध्ये करायचा आहे. आणि हा उपाय तिन्ही जे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे तर तुम्ही छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कोणत्याही मुलासाठी करू शकता. आपल्या मुलाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, प्रमोशन होत नसेल किंवा नजरदोष, अडचणी, संकट, विघ्न वारंवार येत असेल, अभ्यासात प्रगती थांबलेली असेल तर ही वर्षातील पहिली अमावस्या आलेली आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलावरून ही एक वस्तू उतरून टाकायला विसरायचं नाही. फक्त आईला मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने ही वस्तू मुलांवरून उतरून टाकली तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.